nagpur जिल्ह्याच्या parshivani तालुक्यातील घाटपेंढरी जिल्हा परिषदेच्या शाळेत मुख्याध्यापक चक्क दारूच्या नशेत शाळेत पोहोचले. या प्रकरणी शिक्षण विभागानं कडक कारवाई करण्याचे संकेत दिले आहे. मिळालेल्या माहितीनुसार घाटपेंढरी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक बाबूलाल धुर्वे हे नेहमीच दारूच्या नशेत शाळेत पोहोचतात. या संदर्भात parshivani शिक्षण विभागाकडे तक्रार करण्यात आली. त्यानंतर केंद्रप्रमुख चेतना बोबडे आणि पंचायत समिती सभापती मंगला निंबोणे यांनी शाळेला भेट दिली. तेव्हाही मुख्याध्यापक बाबूलाल धुर्वे दारूच्या नशेत असल्याचं दिसलं. त्यांच्या गाडीत दारूची बाटलीही आढळून आली. आता प्रशासनानं ही बाब गांभीर्यानं घेतली आहे.
अ, सर, आज मी जेव्हा इथे व्हिजिट दिली तर अ, मला इथं असं निदर्शनास आलं की सर अ, मद्यपान करून आहे. तर अ, याबाबत आता या गोष्टीची दखल अ, घेण्यात येईल आणि तसं व्हिजिट लिहिलं आहे आणि आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडे याबाबतचा मी पाठपुरावा करणार. नाही, आपण शैक्षणिक अ, क्षेत्रात आता विद्यार्थ्यांना आदर्श कसा घडवायचा हे आपण शिकवत असतो आणि जर शिक्षकच असे राहिले तर ते आपल्या विद्यार्थ्यांना काय आदर्श सांगतील? तर ही बाब तर अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे आणि याची दखल घेतली आहे मी आणि वरिष्ठ कार्यालयाकडे अ, याबाबत सांगते.